Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका बरं का. जसं की मी आणि माझं बाळ, म्हणजेच मी आणि माझा राज जसं नेहमी आनंदी असतो, तसं आम्ही तुम्हा सर्वांना सुद्धा सतत आनंदी राहायला सांगत असतो. टेन्शन वगैरे, थकवा आणि भरपूर साऱ्या गोष्टीचे प्रॉब्लेम वगैरे लाईफमध्ये येत जात असतातच, पण हॅपीनेस पण पाहिजेतच ना त्यासोबत. त्यामुळे नेहमी आनंदी राहायला शिका. तर आम्ही पुन्हा हिवाळ्याच्या नंतर गेलो त्याच ठिकाणी मोमोज खाण्यासाठी आणि ते माझे फेवरेट झालेले आहेत, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा गेलो तिथेच. तर मी लाईफमध्ये फर्स्ट टाईम ट्राय केला आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती हे खायची. फक्त व्हिडिओजमध्ये वगैरे किंवा फोटोजमध्ये किंवा रील्समध्येच मी हे पाहिलेलं होतं आणि आज मला प्रत्यक्षात जाऊन ते खायचं होतं. खूप इच्छा होत होती, त्याची टेस्ट वगैरे कशी आहे ते सुद्धा मला बघायचं होतं. पण एवढी काही टेस्ट नव्हती, पण फर्स्ट टाईम केलं होतं मी ते ट्राय. तर यापेक्षा पण बेटर आणखीन कुठे असेल तर मला ते पण नक्की ट्राय करायचं आहे. पण हे जे आहे ना खरंच खूप छान होतं बघायला, पण इतकं सुंदर आणि इतकं छान वाटत होतं ना. फर्स्ट टाईम मी ट्राय करणार होती. तर Sizzling brownie हे जे आहे ना, तर खूप दिवसापासून मला ट्राय करायचं होतं. जर तुम्ही कोणी केलं असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं तर टेस्टला खूप छान होतं. चॉकलेट्स वगैरे म्हणजे आईस्क्रीम ते म्हणजे थोडंसं थंड थोडंसं गरम वगैरे सगळं काही त्यामध्ये ॲड होतं आणि टेस्ट तर एकदम बेस्टच होती. त्यापेक्षा लाजवाब आणखीन काही होऊ शकत नाही. पण आणखीन पण यापेक्षा पण खूप बेस्ट टेस्ट असते असं म्हणतात, तेही मला ट्राय करायचं आहे. पण हेही खूप दिवसापासून माझी इच्छा होती ना, हे ट्राय करून सुद्धा मी खरंच खूप हॅप्पी आहे बरं का. तर हे जे आहे ना, मी तर फर्स्ट टाईमच खाल्लं होतं. मग मी नाही खाल्लं आणि मी नाही पाहिलं म्हटलंच माझ्या बाळाने तर पाहिलंच नसेल ना, म्हणजे राजनी तर पाहिलंच नसेल, तर त्यालाही हे नवीन काहीतरी वाटत होतं. त्यामध्ये बबल्स वगैरे असं काही येत होतं आणि त्याचं म्हणणं होतं, मम्मा ते चॉकलेट चॉकलेट दिसत आहे ना, ते सगळं काही मी खाणार आहे, असं त्याला सांगायचं होतं. पण त्याला मी सांगितलं की ते पूर्णपणे मिक्स करून खायचं असतं वगैरे. तर इथे टेस्ट वगैरे कशी होती हे मी तुम्हाला सांगत होती की हे मोमोज जे आहेत ते पूर्णपणे मी खाऊन फिनिश केलेले होते आणि आता माझी नेक्स्ट ऑर्डर आलेली होती. तर राजचं चाललेलं होतं, मम्मा मला ते खायचं, मम्मा मला ते खायचं. पण ते आलं ना तेव्हा पूर्णपणे गरमच होतं, म्हणजे एक दोन मिनटासाठी तर मी थोडंसं साईडला ठेवून दिलेलं आणि इकडे ना राजचा व्हिडिओज घेत होती.
तर राजला म्हटलं मी, तू जास्त गोड आहेस का हे जास्त गोड आहे? तर तो बोलत होता, मम्मा मी जास्त गोड आहे. तर मी त्याला सांगितलं, जेव्हा मी तुला काहीतरी खायला वगैरे देत असते किंवा नसती तेव्हा तू जेव्हा मी तुझा लाड केला तेव्हाच तू मला चांगला आहे, मी मम्मा छान आहे असं बोलत असतो ना, तर तू छान नाही आहेस, हे जास्त छान आहे असं मी त्याला सांगत होते. पण ना मी त्याला सांगत होती म्हणजे याचा अर्थ असा नाही आहे की त्याच्यापेक्षा पण जास्त गोड ते आहे, असं काही नाही आहे. माझं बाळ ना खरंच खूप गोड आहे आणि गुणीसुद्धा आहे बरं का. तर अशा पद्धतीने मस्त आम्ही ते एन्जॉय केलं आणि त्यानंतर मग आता आम्हाला जायचं होतं घरी. तर माझं कसं असतं माहिती का, सतत सतत मी काही बाहेर जात नाही. नाही गेली तर एक दोन मंथला चार मंथला सुद्धा जात नाही आणि गेली तर एक मंथमध्ये दोन वेळेस सुद्धा जाते हो असं. आणि मेन म्हणजे सांगायचं, मला जेव्हा बाहेर जाते ना मी तर स्पेशल काही होत असेल किंवा स्पेशल काही फिलिंग येत असेल तेव्हाच बाहेर जाऊ वाटतं, नाही तर नॉर्मली उगीच बाहेर जायचं आणि यायचं हे सगळं मला नको वाटतं. आणि मी जेव्हा माझ्या कामानिमित्त बाहेर जाते ना तेव्हा फक्त मी कामच माझं करून येत असते. तेव्हा मग राज वगैरे असेल, काही खाण्याचा हट्ट वगैरे केला असेल तर ते फक्त हट्ट पुरवत असते, बाकी तर माझी काहीच इच्छा होत नाही. हे बघा नाटके, हे बघा नाटके. आता हे असं कोण म्हणत असेल तुम्हाला माहिती आहे का? दुसरं कोण म्हणणार हो, माझा राजच म्हणत होता. तर नेमकं काय झालेलं होतं माहिती आहे का, मला ना आठ ते दहापासून पूर्णपणे तोंड आलेलं होतं. मला नाही माहिती होतं ते कुठल्या क्रीमने किंवा कुठल्या औषधाने वगैरे जाईल. तशा तर मी टॅबलेट्स वगैरे होत्या, मला माहिती होतं त्या खाल्ल्यानंतर कमी होतात, पण ऑलरेडी माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी काही ते टॅबलेट घेतल्याच नाही आहेत. पण दुसऱ्या क्रीम वगैरे होता ना, एक पूर्णपणे क्रीमची बॉटल असते ना ते संपलेली होती आणि दुसरी पण आणून ते पण रेग्युलर लावायला चालू केली होती, तरीसुद्धा माझं ते कमी झालेलं नव्हतं बरं का. मग संध्याकाळचा हट्ट होता माझ्या बाळाचा मॅगी आणि सूप, ते प्यायचं होतं त्याला आणि थोडंसं त्याला पण सर्दी टाईप झालेलं होतं आणि मलाही मलाही मग हे गरमागरम प्यावंसं वाटत होतं. तर संध्याकाळी इकडे आम्ही मस्त असं मॅगी बनवली, सिम्पल मॅगी बनवली, जास्त काही मी हे केलेलं नाही आहे कारण जास्त पण काही भूक वगैरे नव्हती. आणि त्यानंतर मस्त असं गरमागरम सूप त्यासोबत पि प्यायला केलं आणि पाण्याची बॉटल वगैरे हे सगळं एकत्रित घेऊन इथं आम्ही बसलोत मस्त असं हे खाण्यासाठी म्हणजेच एन्जॉय करण्यासाठी. तर असंच होतं आमचा आजचा ब्लॉग. येते पुन्हा मी एक नवीन ब्लॉग घेऊन. Bye bye family.